नमस्कार. लहान मुलांसाठी, या छोट्या छोट्या मुलांसाठी 1 ते 100 या संख्यावर आधारित मी दोन गाणे तयार केलेले आहेत. पहिलं गाणं आहे 1 ते 50पर्यंतचं, दुसरं गाणं आहे 50 ते 100पर्यंतचं. जेणेकरून लेकरांना 1 ते 100 हे सोपे जावेत म्हणून दोन गाणे तयार केलेले आहेत. तर आपण पहिलं गाणं पाहूया. या पहिल्या गाण्याचं नाव आहे 1 2 3 4 बाबांना आणले आंबे चार. हे गाणं आपण प्रथम पाहूया आणि नंतर दुसरं गाणं पाहूया. तर ऐकूया 1 2 3 4 बाबांना आणले आंबे चार. गाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया 1 2 3 4 बाबांना आणले आंबे चार. एक गाणं. 1 2 3 4, 1 2 3 4, 4 4 4 4 4 4, 1 2 3 4 बाबांना आणले आंबे चार, बाबांना आणले आंबे चार. 1 2 3 4 बाबांना आणले आंबे चार. 5 6 7 8, 5 6 7 8, फुटून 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 गेला आमचा जुना माठ. 9 10 11 12, 9 10 11 12, चमचम चमकतोय आकाशातला तारा, चमचम चमकतोय आकाशातला तारा. साकार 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 साकार, कर कर तू बाळा तुझे स्वप्न साकार, साकार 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 साकार, कर कर तू बाळा तुझे स्वप्न साकार. 1 2 3 4, 1 2 3 4, बाबांना आणले आंबे चार. 13 14 15 16, 13 14 15 16, बघा बघा तुम्ही कीर्तन सोहळा. 13 14 15 16, 13 14 15 16, बघा बघा तुम्ही कीर्तन सोहळा. 17 18 19 20, 17 18 19 20, कडक आहेत फार आमच्या मीस, कडक आहेत फार आमच्या मीस. 21 22 23 24, 21 22 23 24, चार चेंडूत काढल्या मी धावा 24, चार चेंडूत काढल्या मी धावा 24. आलाय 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 आलाय, छान छान आकार शिक्षणामुळे आलाय माझ्या जीवनाला सुंदर छान आकार. आलाय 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 आलाय, छान छान आकार शिक्षणामुळे आलाय माझ्या जीवनाला सुंदर छान आकार. आकार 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 आकार. 1 2 3 4, 1 2 3 4, बाबांना आणले आंबे चार, बाबांना आणले आंबे चार. 25 26 27 28, 25 26 27 28, ठेवता ठेवता सर्व मुले पुस्तका सुंदर सुंदर पीस. 25 26 27 28, ठेवता ठेवता सर्व मुले पुस्तका सुंदर सुंदर पीस. 29 30 31 32, 29 30 31 32, बाळ खातोय आवडीने किसमिस. 33 34 35 36, 33 34 35 36, मोदक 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 मोदक, आवडतो फार फार गणपतीस. फार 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 फार, 1 ते 100 एकदम सोपे फार. फार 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 फार, 1 ते 100 एकदम सोपे फार. फार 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 फार, 1 2 3 4, 1 2 3 4, बाबांना आणले आंबे चार, बाबांना आणले आंबे चार, बाबांना आणले आंबे चार, बाबांना आणले आंबे चार. 37 38 39 40, खाऊन खाऊन अद्रक खाऊन नष्ट करा नष्ट करा सर्दीस. 37 38 39 40, खाऊन खाऊन अद्रक खाऊन नष्ट करा नष्ट करा सर्दीस. सर्दीस सर्दीस, अरे बाबा सर्दीस सर्दीस. 41 42 43 44, 41 42 43 44, झोका बांधलाय लिंबोनीस, झोका खेळत खेळत बाळ खातोय कणीस.
45, 46, 47, 48, 45, 46, 47, 48. जातोय जातोय मी दरवर्षी पंढरीच्या वारीस, वारीस वारीस पंढरीच्या वारीस, वारीस वारीस पंढरीच्या वारीस. फार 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 होतोय आनंद फार फार, फार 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 होतोय आनंद फार फार, फार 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 फार. एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार. एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार, बाबानं आणले आंबे चार. 49, 50, 50, 50, 50, 50, 50, 50, 49, 50, 50, 50, 50, 50, 50. काव्य रचतानी, काव्य म्हणतानी होतोय आनंदी आनंद मनास, होतोय आनंदी आनंद मनास, मनास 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 मनास. अलंकार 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 अलंकार, काव्यात असतात वेगळे अलंकार. अलंकार अलंकार, काव्यात असतात वेगळे अलंकार. अलंकार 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 अलंकार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार. पाच सहा सात आठ, पाच सहा सात आठ, फुटून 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 गेला आमचा जुना माठ. 9 10 11 12, 9 10 11 12, चमचम चमकतो आकाशातला तारा. साकार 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 साकार, कर कर तू बाळा तुझे स्वप्न साकार. साकार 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 साकार, कर कर तू बाळा तुझे स्वप्न साकार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार, बाबानं आणले आंबे चार. एक दोन तीन चार, बाबानं आणले आंबे चार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.